हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता ऑक्टोबरच्या अगदी एंडिंगला आपण आलेलो आहोत आणि नोव्हेंबरची सुरुवात म्हणजे हा काळ आहे तर तो म्हणजे लसूण किंवा कांद्याची जर काही तुम्हाला लागवड करायची असेल तर ते तुम्ही करू शकता. आणि आता आपण सुद्धा आपल्या ऑर्गॅनिक गार्डनमध्ये लसूण लावणार आहोत आणि तोही गावठी लसूण लावणार आहे मी. गेल्या वर्षी मी ट्राय केलेला होता, पण ते खूप अगदी छोट्याशा टबामध्ये लावलेला होता आणि खूप कमी लावलेला होता, पण त्याचं काय त्याचं उत्पादन काही निघालं नाहीये. यावर्षी आपण आता मोठ्या टबामध्ये लावणार आहोत आणि तोही थोडंसं जास्त प्रमाणामध्ये लावणार आहे. तर मी इथे लावण्यासाठी घेतलेला आहे हा गावठी लसूण आहे. हा मी माझ्या माहेरवरून आणलेला आहे, तर त्याच्यातलाच मी थोडासा राखून ठेवला की जेणेकरून आपल्याला लावता येईल म्हणून. आणि हा आता गावठी लसूण हा आरोग्यासाठी, हा खाण्यासाठी सुद्धा चांगला असतो आणि याला वास खूप येतो, म्हणजे लसणाचा खूप तीव्र, थोडासा जरी तुम्ही चार पाकळ्या जरी टाकल्या ना तरी त्याला खूप छान असा वास येतो. आणि दिसायला ओळखायचा कसा, तर ह्या ज्या गावठी कळी असतात ना लसणाच्या ते, तर ते असे थोडेसे गुलाबी रंगाचे असतात. आणि आपण बघा नॉर्मली असे विकत घेतो बाजारातून तर ते पांढरे शुभ्र असतात आणि त्याचे पाकळ्या मोठ्या असतात, त्याच्या थोडेसे छोट्या पाकळ्या, पण खायला लसूण हा गावठी लसूणच चांगला असतो. तर आपण हा आता लसूण लावताना आपण माती कशी तयार करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला खतं कोणती घातली पाहिजे हे सुद्धा आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर मध्ये मध्ये आपल्याला खत कोणतं घालणार आहे हे तर आपण मी नंतर नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. पण सध्या आपण लसणाच्या लसूण कसा लावायचा हे आपण बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे लसूण लावण्याची प्रोसिजर मी तुम्हाला पहिल्यापासून समजेल. तर चला मग लावूयात लसूण, माझ्याबरोबर तुम्ही चला.
हा जो लसूण आहे तर त्याच्यातल्या आता मोठे मोठे जे गड्डे आहेत आणि मोठ्या पाकळ्या तर त्या आपण लसूण लावण्यासाठी वेगळ्या काढणार आहोत आणि जे छोटे आहेत ते घरी वापरायला ते तसंच ठेवणार आहे. लसूण बघा पेंडीसहित पेंडी बांधून ठेवल्यामुळे आहे असा राहिलेला आहे, अजिबात एकही पाकळी तुम्हाला पोकळ झालेली याच्यामध्ये दिसणार नाही, असा आहे तसा राहिला नाही तर रोज आपण जो आणतो लगेच लसूण खराब होतो, पोकळ होतो. म्हणून लसूण काढल्यानंतर हा असाच ठेवतात, म्हणजे पेंडी बांधून. त्याचं कारण म्हणजे की तो खराब होत नाही, जसं आपल्याला वापरायला हवा असेल तेवढा तेवढा आपण त्या ह्याच्यापासून बाजूला करायचा असतो. दिवाळी झाली तरीसुद्धा पाऊस पडतोच आहे अजून आणि आभाळाचा आभाळसुद्धा खूप गडगडाट सुरू आहे आणि पाऊसही सुरू आहे. मला व्हिडिओमध्ये सुद्धा आवाज येत असेल. मोठे मोठे जे कांदे होते तर ते आपण वेगळे काढून झालेले आहेत आणि हे आहे ते आता छोटे राहिलेले आहेत, हे आपल्याला घरी वापरायला ठेवता येते.
गावठी लसूण हा बघा असा थोडासा गुलाबी रंगावरती दिसतात पाकळ्या, आणि जो आपण आणतो नॉर्मल असा तर त्याच्या पाकळ्या ह्या पांढऱ्या शुभ्र दिसतात आणि ह्या बघा गुलाबी असा रंग दिसतो, म्हणजेच हा गावठीच लसूण आहे असं ओळखायचं. आणि हा लसूण आता मी थोडासा पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे, त्याला कोंब नाही काढलेत, कारण काय की पाऊस सुरूच आहे त्यामुळे तो येणार अजून, म्हणून मी त्याला भिजत नाही घातला जास्त. टपामध्ये आता आपल्याला लसूण लावण्यासाठी माती भरून घेतलेली आहे. माती थोडीशी कमी होते ती, आणि त्या मातीमध्ये मी गांडूळ खत आणि किचन वेस्टचं खत हे मिक्स केलेलं आहे. आणि ज्यावेळेला लसूण रुजून येईल त्यावेळेला मग नंतर आपण खत आणखी घालणार आहोत. हे आता किचन वेस्ट खत आणि गांडूळ खत मिक्स मी आणलेलं आहे, तर ते आता मातीमध्ये आपण मिक्स करून घेऊयात. गेल्या वर्षी लसूण लावण्यासाठी खूप छोटा टप्पामध्ये मी लावलेला होता, त्यामुळे तो काय तेवढा सक्सेस झाला नाही, म्हणून यावर्षी आता हा मोठा टप घेतलेला आहे, म्हणजे त्याला वाढायलाही जरा स्पेस मिळेल. आणि हा खाली आणून मी ठेवला आहे, कारण काय बाल्कनीमध्ये एवढा मोठा टप ठेवणं शक्य नाही आहे, कारण तो हेवी आहे खूप, माती भरल्यानंतर खूप जड पण होतो, म्हणून मी तो इथे खाली आणून ठेवलेला आहे. तर आता आपण मोठा घेतलेला आहे, बघूयात. आणि याच्यामध्ये खत मी मिक्स करून घेतलं आहे आत्ताच.
तर आता खत घालून माती बघा किती भुसभुशीत आहे ते, आणि पाऊस पडतोय तरीसुद्धा माती एवढी अशी भुसभुशीत आहे, म्हणजे अशी माती हवी. आणि हा आपण घेतलेला आहे लसूण. जो लसूण होता त्याच्यातल्या मोठ्या मोठ्या पाकळ्या अशा घेतलेल्या आहेत आणि मी जस्ट याच्यामध्ये थोडंसंच पाणी ओतून घेतले, कारण बघताय तुम्ही की पाऊस सुरू आहे, त्यामुळे याला कोंब मी काढून घेतलेले नाही आहेत. ही लसणाची पाकळी आहे, ते हा भाग आहे तो असा खाली करायचा आणि हा आहे तो वरच्या साईडला असला पाहिजे, म्हणजे तो लसूण इथून आपल्याला कोंब येऊन वरती उगवून येणार आहे.
लसूण लावत असताना दोन पाकळ्यांच्या मध्ये ठराविक असा स्पेस ठेवायचा आहे, म्हणजे ज्या वेळेला खाली त्याला गड्डे लागतील किंवा लसूण चांगला तयार होईल त्यावेळेला त्याला वाढण्यासाठी स्पेस मिळाली पाहिजे. म्हणून दोन कळ्या लावताना त्याच्यामध्ये डिस्टन्स ठेवायचा आहे, अगदीच जवळजवळ कळ्या ह्या लावायच्या नाही आहेत. आता बघूया आपण ह्या लावणार आहोत कळ्या आणि याच्यामधल्या जर काही रुजून नाही आल्या तर मग आपण नंतर पुन्हा बघून जिथे जिथे रिकामी जागा असेल किंवा ज्या पाकळ्या नाही उगवून आल्या तर तिथे आपण पुन्हा लावल्या पाहिजेत. आणि दुसरं म्हणजे काय की हा लसूण बघा त्या असाच काढल्यानंतर पेंडी बांधून ठेवलेला होता, तर तो एक वर्ष झाला हा लसूण आणून, तर अजूनही तो जसाच्या तसा राहिलेला आहे. अदरवाईज आपण जर रोज बाजारातून आणतो तर तो लगेच पोकळ होतात त्या पाकळ्या, पण हा लसूण सगळ्या अगदी कळ्या चांगल्या आहेत. आता आपला लसूण लावून झालेला आहे आणि आता त्याच्यावरती थोडीशी वरून अशी मातीने तो झाकून टाकायचा आहे, पण खूपही असं गाडला जाईल असं एवढी माती टाकायची नाही आहे, फक्त जरासं झाकायचं आहे, नाहीतर तो उगवूनच येणार नाही जर खूप तुम्ही त्याच्यावरती माती टाकली तर.
लसूण आता आपण लावून झालेला आहे पाव पूर्ण पावसामध्ये, त्यामुळे याला आता पाणी घालायची काही गरज नाही आहे. आठ दिवसानंतर बघूया आपण. आणि जर ज्या पाकळ्या रुजून येणार नाही तर तिथे आपण नंतर पुन्हा लावायचं आहे.